अकरा मैल होनमुर्गी फाटा येथे दोन दुचाकीच्या अपघातात मुलासमोरच आईने सोडला जीव, मंद्रुप पोलिसांची माहिती. भरधाव वेगात निघालेल्या दुचाकीने समोरून येणाऱ्या दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत मुलासोबत सोलापूरकडे येत असलेल्या आईचा अपघाती मृत्यू झाला. या अपघाताची नोंद अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली आहे. हा अपघात विजापूर ते सोलापूर रोडवरील अकरा मैल होनमुर्गी फाटा मंद्रुप येथे झाल्याचे मंद्रुप पोलिसांनी सांगितले आहे. दरम्यान प्रवीण पोमार राठोड, वयवर्ष बत्तीस, राहणार सेवालाल तांडा, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मोटरसायकल त्याचा क्रमांक एम एस तेरा डी एफ एकोणीस पंचेचाळीस च्या चालकाविरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता एकशे सहा एक, एकशे पंचवीस अ ब, दोनशे एक्क्याऐंशी, तीनशे चोवीस ब, मोटर वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकशे चौऱ्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की आठ मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास विजापूर ते सोलापूर महामार्गावर अकरा मैल होनमुर्गी फाट्याजवळ फिर्यादी हे मोटरसायकल एम एस तेरा बी एक्स अडुसष्ट शून्य सात वरून आई शेवंताबाई पोमा राठोड, वयवर्ष चोपन्न वयवर्ष चोपन्न, राहणार सेवालालनगर, मंद्रुप यांना घेऊन सोरेगाव सोलापूरकडे जात असताना होनमुर्गीकडून मोटरसायकल एम एस तेरा डी एफ चौऱ्याण्णव छप्पनच्या मोटरसायकल स्वाराने भरधाव वेगात येऊन फिर्यादीच्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. या घटनेची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप काशीदे हे करीत असल्याची माहिती मंगळवारी रात्री आठ वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.